नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी पैठणी साडीवरचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. बोटनेक पद्धतीचा म्हणजे पूर्ण पॅक पद्धतीचा असा हा ब्लाऊज पीस होता, पण कस्टमरला पूर्ण पॅक असा बोटनेक पद्धतीचा ब्लाऊज नको होता, मग म्हणून हा पॅच मी इथे काढून लावलेला आहे. याला सरळ अशी पाठभर समईच्या आकाराची अशी डिझाईन होती, मोर होते त्यावर. मग मी त्याचा पॅच तयार केला मोरांचा थोडासा आणि नंतर ही ब्लाऊज डिझाईन तयार केलेली आहे. सगळ्यात आधी पॅच तयार करून घेतला. इथे थोडे वरचे दोन जे मोर होते ते मला कट करून टाकावे लागले, त्याला नाईलाज होता. आणि अशा प्रकारे मी इथे पॅच तयार केलेला आहे. हे बघा, यात, यात आपण कॅनव्हास पेपर पण घालू शकतो. मी वापरलेला नाही आहे कारण कापड एकदमच जाड होतं. इथे मी दाबशिलाई देऊन घेतली. दाबशिलाई दिली की व्यवस्थित अगदी कापड राहतं आणि अस्तर बाहेर डोकावत नाही. हा झाला पॅच तयार. आता साईडने देखील लगेचच मी याला शिलाई करून घेतली. ही समईसारखी मोठी अशी उभी डिझाईन होती, म्हणजे पाठभर येणार असती. ही बघा, त्याच्यातले मी दोन मोर ठेवले आणि बाकीचे कट केले. चार मोर होते एकूण. आता हे साईडला अशा पद्धतीने मी कॅनव्हास पेपर आणि अस्तर लावून घेणार आहे. तो मधला पॅच तयार केलेला होता. आता हा अस्तर लावून बाजूचे दोन्ही साईड मी तयार करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर आणि अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर हे मापात कट केलेलं आहे. ब्लाऊज पीस जरा मोठ्या मापाचा आहे, ते बाहेर गेलं तरी चालू शकतं. सा सगळ्या साईडने अशी शिलाई द्यायची. पोपटी कलरची साडी आहे, काठ जरासा दिसतच असेल व्हिडिओत. आता ही शिलाई देऊन झाली माझी. ह्याला मी गळपट्टी वगैरे तयार केलेली नाही आहे. ह्याला मी आता पायपिंग करणार आहे. त्या त्याच्या आधी आपण जादाचं कापड कापून टाकायचं, म्हणजे पायपिंग व्यवस्थित करता येईल. अगदी उसवणारं हे कापड आहे.
जसं ब्रोकेटचं उसवतं तसं हे उसवायला लागलं. चारही वाटीने व्यवस्थित कट करून घेतला. सेम दुसरा भाग देखील मी अशाच प्रकारे हा बघा तयार करून घेतला. आता मध्ये आपल्याला हा पॅच अशा अशा प्रकारे लावायचा आहे. आता याला आपण पहिल्यांदा पायपिंग करून घेऊयात. त्यासाठी मी साडीला मॅचिंग न करता ब्लाऊजलाच साधारण मॅचिंग अशी गुलाबी कलरची तिरकस पट्टी काढून घेतलेली आहे, कारण बहुतेक ठिकाणी अशी गुलाबी कलरची शेड आहे ह्या ब्लाऊजला, काठाला वगैरे, त्यामुळे पिंक कलरचं मी पायपिंग करणार आहे. त्याच्या आधी काय करूयात, आधी फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आपण जोडून घेऊयात शोल्डरकडे. मी हा आधीच तयार करून ठेवलेला होता, म्हणजे व्हिडिओ जास्त लांबणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने इथे मी शोल्डरकडे ब्लाऊज जोडून घेत आहे. डबल शिलाई करून घेतली आणि त्याला ओव्हरलॉक देखील करून घेतलेला आहे. दोन्ही पार्ट मी अशा प्रकारे तयार केलेत. हा दुसरा पार्ट म्हणजे आपल्याला पायपिंग करायला सोपं पडेल. तयार केलेल्या पॅचला देखील आपण वरून पायपिंग करू शकलो असतो, पण मी केलेली नाही आहे. आता पायपिंग पट्टी तयार केलेली होती ती मी एका साईडने दुमडून घेते आहे, म्हणजे पायपिंग करायला सोपं पडेल. बघा, अशा प्रकारे दुमडून घेतलं. आता हे हे पाठीमागची बाजू आहे कमरेकडची, तिथून लावायला मी सुरुवात केलेली आहे. हा उजव्या साईडचा भाग आहे, याला मी पाठीमागून कमरेकडून अशी पायपिंग पट्टी लावायला सुरुवात केलेली आहे. ज्यांना नॉड पायपिंग नॉड घालायची असेल, यात वापरायची असेल तर वापरू शकतो, पण मी इथे नॉटचा वापर केलेला नाही आहे. आता ही पायपिंग पट्टी दुसऱ्या भागाला पुरेल की नाही याचा अंदाज घेतला, जादाचं कापड कापून टाकलं आणि पुन्हा एकदा शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर रेग्युलर आपण जशी पायपिंग करतो तशी दुमडून दुमडून मी पायपिंग करायला सुरुवात केलेली आहे. एकदा दुमडायचं आणि शिलाई द्यायची, याप्रमाणे सावकाश अगदी इथे मी पायपिंग करून घेतलेली आहे. जरा जाड कापड होतं त्याच्यामुळे वेळ लागत होता आणि पट्टी पण एकदम कापड पट्टीचं माझ्याकडे कमी होतं, त्यामुळे मी रुंद पट्टी काढली नाही. जरा रुंद पट्टी असली की पायपिंग करणं सोपं पडतं. ही कटोकट अगदी पायपिंग पट्टी बसलेली आहे आणि त्यामुळे झालं असं की आम्हाला आतून हात शिलाई करावी लागली नाही. बघा, जादासा मध्ये का जो दोरा दिसला तो मी कापून इथे सावकाश पायपिंग लावून पूर्ण केलेली आहे. आता दुसऱ्या भागाला देखील आपण अशा प्रकारेच पायपिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, हा एक भाग आणि हा दुसरा भाग. आता दोन्ही भाग पूर्ण केलेत मी पायपिंग करून. आता जो पॅच तयार केलेला त्याला मी मध खालून नॉचेस देऊन घेतलेले आहेत, म्हणजे नेमकं कळावं की कुठे तो कमरेकडे जॉईन करावा भाग, त्याच्यासाठी नॉच देऊन घेतला. वरून एकूण सहा इंच एवढी रुंदी आहे आणि खालून त्याला मी नॉच देऊन घेतलेले आहेत, त्याप्रमाणे इथे टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. आता याला शिलाई करूया. हे बघा, सहा इंच एवढं ॲडजस्ट करून मी बरोबर पॅच लावलेला आहे. आता कमरेकडून इथून शिलाई द्यायला सुरुवात करूयात. त्याच्या आधी मी दोरा बदलून घेतला, कारण गुलाबी कलरचा मी ब्लाऊजसाठी दोरा वापरलेला, आता कॉपर कलरचा दोरा मी वापरलेला आहे, कारण ब्लाऊज कॉपर कलरचा आहे. संपूर्ण अशी शिलाई करून घेतलेली आहे, कारण पॅच निघण्याची शक्यता असते. दुसऱ्या साईडने देखील मी अशाच प्रकारचे प्रकारे शिलाई करून घेणार आहे. हे बघा, अगदी अलगद शिलाई द्यायची. जिथे पॅच संपतो तिथे लॉक करायची शिलाई आणि संपूर्ण ब्लाऊजला अशी परत एकदा शिलाई केली. पायपिंग पट्टी अरुंद असल्यामुळे हेमिंग मी आतून केलीच नव्हती आणि डबल शिलाई देखील केलेली आहे, त्यामुळे हात शिलाईचा वेळ माझा वाचला. परत एकदा आपण अशा प्रकारे साईडने एकदा शिलाई देऊन घेऊयात, म्हणजे उसवण्याची शक्यता अजिबातच राहणार नाही. इथूनच त्याला शिलाईला परतवून घेतलं आणि अशा प्रकारे शिलाई पूर्ण करून घेतली. हे बघा, इथे परतून घेतली, स्टिच लॉक केला आणि ही आपली पूर्ण डिझाईन तयार झालेली आहे. आता याला नेहमीप्रमाणेच टक्स द्यायचे आहेत. टक्स मार्किंग करूयात. कमरेचा कमरेकडे दुमडून घेतलं, शिलाई माया सोडली आणि अशा प्रकारे कडूने मार्किंग केलेलं आहे. इथे पॅच असल्यामुळे जरा अडचण होते आणि जो फ्रंटचा भाग आहे त्यामुळे सुद्धा जरा इथे व्यवस्थित शिलाई करता येत नाही, परंतु आपल्याला टक्स देणं भाग आहे. हे बघा, साडेचार इंचाचा टक्स मार्किंग करून घेतलेला आहे. पॅचच्या खालीच मी इथे सावकाश टक्स मार्किंग केलं आणि तिथेच शिलाई देणार आहे. पॅचचा भाग परतून घ्यायचा दुसऱ्या साईडला आणि शिलाई करायची. हे बघा, नाहीतर काय होईल, पॅच मध्ये त्या टक्समध्ये आला की त्याचा शेप बिघडेल, पाठीवर व्यवस्थित बसणार नाही ब्लाऊज. डबल शिलाई करून घेतला टक्स, दुसरा टक्स देखील इथे मी देऊन घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे पॅच परतायचा आणि शिलाई करायची. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला इथे कमरपट्टी लावायची आहे आणि पूर्ण ब्लाऊज स्लीव्ज वगैरे लावून तयार करायचा आहे. हा बघा, हा ब्लाऊजचा पूर्ण लुक. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.